मी सांगितलं की लठ्ठपणाची काळजी का करायची? मेंदूत रक्तस्राव होण्याचं प्रमाण या लोकांमध्ये जास्त असतं, ब्लड प्रेशर वाढतं, रक्तातलं कोलेस्ट्रॉल वाढतं, लठ्ठ लोकांना मोतीबिंदू इतरांपेक्षा लवकर होतात, फॅटी लिव्हर म्हणजे यकृतामध्ये चरबी जमा होते, तो आजार लठ्ठ लोकांमध्ये असतो, पित्ताशयामध्ये खडे होतात, गॉलब्लॅडर स्टोन्स हे लठ्ठ लोकांमध्ये जास्त होतात, सांधे दुखतात, साहजिकच आहे. निसर्गाने जे गुडघे पासष्ट किलो वजन उचलायला तयार केले त्याच्यावर तुम्ही शंभर किलो वजन टाकलं तर ते गुडघे दुखणारच आहे. काही लोकांना श्वास घ्यायला त्रास होतो. काही लोक एवढे लठ्ठ असतात की झोपेत त्यांचा श्वास बंद होऊ शकतो, त्याला आम्ही स्लीप ॲपनिया असं म्हणतो. या लोकांना झोपताना व्हेंटिलेटर लावून झोपावं लागतं रोज, म्हणजे नाहीतर मग ते व्हेंटिलेटर नसलं तर सकाळी त्यांना कदाचित उठणारच नाहीत ते. काही कॅन्सर होतात लठ्ठपणामुळे. इतक्या सगळ्या आरोग्य समस्या निर्माण होतात केवळ लठ्ठपणामुळे. लठ्ठपणाचे दोन प्रकार असतात. दोन फळं दाखवलेत मी इथे. एक आहे सफरचंद डाव्या बाजूला, उजव्या हाताला आहे नासपाती किंवा पेर. तर लठ्ठपणा दोन प्रकारचा असतो. एकाला आम्ही म्हणतो सफरचंदासारखा लठ्ठपणा, त्याला इंग्रजीमध्ये सेंट्रल ओबेसिटी असं पण आम्ही म्हणतो. म्हणजे काय, सफरचंद कसं आहे, मध्यभागी फुगीर आहे आणि वर आणि खाली बारीक आहे, म्हणजे मध्यभागी जास्त आहे. अशा लोकांचं पोट सुटलेलं असतं, बाकी मात्र त्यांचं काही जाड नसतं. दुसरा प्रकार आहे नासपातीसारखा, म्हणजे पोट सुटलेलं नाही जास्ती, पण कमरेखालचा नितंबाचा भाग जो आहे तो मात्र मोठा आहे, त्याला म्हणतात पेरिफेरल ओबेसिटी. हे सफरचंदासारखा म्हणजे सेंट्रल ओबेसिटी आणि नासपातीसारखा म्हणजे पेरिफेरल ओबेसिटी. आता लठ्ठपणा कुठला पण वाईटच आहे, पण समजा लायन्स क्लबने असं म्हटलं की तुम्हाला इथून जाताना गिफ्ट देणार आम्ही लठ्ठपणा, तर एक कुठला तरी घ्यावाच लागेल, असं करणार नाहीत. तर सफरचंदासारखा घेऊ नका, नासपातीसारखा घ्या, कारण त्याच्यातला धोका थोडासा कमी आहे. कारण मी तुम्हाला सांगितलं आधी इतके धोके सांगितले लठ्ठपणाचे, तर सफरचंदासारख्या लठ्ठपणात धोके खूप जास्त आहेत. मग आता दुसरा गृहपाठ घरी गेल्यानंतर सगळे लोक तुम्ही व्याख्यानाला येण्यापूर्वी आरशासमोर उभे राहिले, मोठाले आरसे असतात आजकाल, पूर्ण दिसायला पाहिजे आपण. त्या आरशासमोर घरी गेल्यावर उभं राहायचं. आता असं उभं राहायचं नाही, असं उभं राहायचं, म्हणजे तुम्हाला कळेल की तुम्ही सफरचंद आहात, नासपाती आहात. नवरा बायकोने एकमेकाची चेष्टा करायला हरकत नाही की तू सफरचंद आहे, तू नासपाती आहे, कारण हे काही असाध्य आजार नाही आहे. मी जे सांगितलं ते तुम्ही केलं तर वर्ष दीड वर्षामध्ये जे काय असेल ते फ्लॅट होणार आहे, काळजी करू नका. मग दुसरा गृहपाठ, हे आपण काय आहोत ते बघायचं.
आपण लठ्ठ का होतो? अनेक कारणांमुळे आपण लठ्ठ होतो. जसं जसं वय वाढतं तसं तसं वजन वाढतं. पुरुषांमध्ये वयाचं एकोणतीस ते चौतीस ही पाच वर्ष ज्यात त्यांचं वजन जास्त वाढतं आणि महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास ही पाच वर्ष जेव्हा त्यांचं मेनोपॉजचा कालावधी असतो, हार्मोनल डिस्टर्बन्स होतात, तेव्हा त्यांचं वजन जास्त वाढतं. महिलांमध्ये वजन वाढण्याची प्रवृत्ती पुरुषांपेक्षा जास्त आहे. काही अनुवंशिक घटकांमुळे पण लठ्ठपणा येतो. कोणाला आपण म्हटलं तू लठ्ठ आहे की तो म्हणतो माझी आई लठ्ठ, वडील लठ्ठ, आजी लठ्ठ, आजोबा लठ्ठ, त्यामुळे जशी ती प्रॉपर्टी मिळाली बाकीची तशी ही पण प्रॉपर्टी त्यांच्याकडून मिळाली. पण जर आपण शंभर लठ्ठ लोकांचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की याच्यापैकी फक्त एक किंवा दोनच लोक असे आहेत की ज्यांना अनुवंशिक कारणांमुळे लठ्ठपणा मिळालेला आहे, बाकी सगळ्यांनी तो कमावलेला आहे. त्यामुळे अनुवंशिक कारणांचं फार बाऊ करायचं कारण नाही. शारीरिक श्रमांचा अभाव, काही कष्टच राहिलेले नाहीत आपल्याला. पूर्वीचे लोक चालत जायचे, सायकल चालवायचे, आता काहीच तसे काम राहिलेलं नाही. घराघरामध्ये इतक्या सुखसोयी आलेल्या आहेत, मिक्सर आहे, ग्राइंडर आहे, वॉशिंग मशीन आहे, त्यामुळे कामच काही राहिलेलं नाही विशेष. पण खाण्याच्या पद्धती मात्र जुन्याच राहिलेल्या आहेत, त्यामुळे खाणार जास्त आणि कष्ट नाही करणार तर वजन वाढतं. सामाजिक आर्थिक स्थिती, आपल्याकडे जास्त पैसे यायला लागले की आपण जास्त चांगलं खातो, आणि चांगलं खातो म्हणजे काय खातो? गोडधोड मिठाया, पेढे, बर्फी, म्हणजे काय? तेल, तूप, गोड, साखर, आणि मग ते तुमच्या अंगावर दिसतं. खाण्याच्या सवयी कशा आहेत हेही महत्त्वाचं आहे. कुठेही मी जेवायला गेलो की बऱ्याच वेळा असं होतं की वाटीमध्ये भाजी कुठली कळतच नाही, मग चमच्याने हलवावं लागते, मग कळतं वांग्याची भाजी आहे, कारण त्याच्यावर एक इंचाचा थर असतो तेलाचा. कारण आपल्याला काय सवय आहे की मग पाहुणचार करायचा म्हणजे काय, भरपूर तेल, तूप, गोड असं खाऊ घातलं म्हणजे पाहुणचार. डॉक्टर जिचकार नाही म्हणायचे की आपल्याकडे माणसांना मारण्याच्या दोन पद्धती आहेत म्हणायचे. एक पद्धत म्हणजे हा तुमचा नंदुरबार पॅटर्न, धडगाव अक्कलकुव्यावाला, जेवू न देता मारायचं, आणि दुसरा प्रकार म्हणजे आग्रह करून मारायचं. मग तर अशा जर खायच्या प्यायच्या सवयी असतील तर मग नक्कीच वजन वाढतं. मनोसामाजिक घटक म्हणजे जे लोक डिप्रेशनचे पेशंट असतात किंवा सायकेट्रिक आजार असतात ते लोक जास्त खातात, त्यांचं गोळ्यांमुळे पण ते काय जास्त वेळा जास्त खातात, त्याचं वजन वाढतं.
कुटुंबातील लठ्ठपणाची प्रवृत्ती म्हणजे काय की काही घराघरामध्ये सवयी कशा असतात बघा खाण्यापिण्याच्या. म्हणजे काही घरं मला अशी माहिती आहेत की ती महिला सकाळी उठली, पाच वाजता उठते की ते चहाचं आधण ठेवते गॅसवर, पहिला चहा स्वतः पिणार, मग पंधरा वीस मिनिटांनी नवरा उठतो, मग नवऱ्यासाठी चहा म्हणजे तेच आधण थोडं वाढवते. मग नवरा म्हणतो की तू पण घे एक घोट. आता एवढा प्रेमळ नवरा मिळाल्यावर ती बाई म्हणते ठीक आहे, नवऱ्याबरोबर अर्धा घोट, अर्धा घोट म्हणजे अर्धा कप. मग मुलगा उठतो, मग मुलाबरोबर पुन्हा मुलगी उठते तिच्याबरोबर. असं करता करता त्या चहाचं आधण हे दहा वाजता ते गॅसवरून खाली उतरतं. म्हणजे या वेळात त्या बाईने दहा कप चहा पिलेला असतो. एका कपात जर पाच ग्रॅम साखर असेल एक चमचा, तर तिने पन्नास ग्रॅम साखर खाल्लेली आहे. आणि तिला विचारलं, ती म्हणते मी तर काहीच खात नाही. कुठल्याही लठ्ठ्या लोकांना तुम्ही विचारा, ते म्हणतात नाही बा मी तर एक एकच पोळी खातो सकाळ संध्याकाळ, पण मध्ये काय खातात सांगत नाहीत. तर अशा जर कुटुंबातल्या सवयी असतील, काही कुटुंबामध्ये इतके प्रेमळ लोक असतात आणि सगळ्यांना खायला आणायची सवय असेल, खा सगळ्यांना आग्रह करून खाऊ घालतात. काही आणलं तर तू थोडं खा म्हणतात. म्हणजे इतका आग्रह करायची सवय असते लोकांना की diabetes च्या पेशंटला सुद्धा आग्रह करतात की एक लाडू खाणं काय व्हायला लागलं म्हणून. तो बिचारा सांगतो की मला गोळ्या चालू आहेत, तो म्हणतो गोळी घ्या ना थोडीशी, अर्धी गोळी आणखी. <laughs> हे फक्त भारतात होऊ शकतं असं. काही हॉर्मोन्समुळे वजन वाढतं, त्याच्याबद्दल मी नंतर बोलणारच आहे. दारू पिल्यामुळे वजन वाढतं. आता नुसती कुणी दारू पिली तर वजन नाही वाढत, पण दारू पिणारे लोक जे कार्यक्रम करतात मोठा, दोन दोन तास कार्यक्रम चालतो, मग त्यांनी ते खूप खातात आणि मग त्याच्यामुळे वजन वाढतं. म्हणजे दारूबद्दल खूप लोकांना दारू पिल्यानंतर असं डॉक्टर अभय बंगांच्या एका व्याख्यानात त्यांनी छान सांगितलं होतं की दारूविषयी काय सांगितलं, म्हणलं की दारू तयार करताना म्हणे सैतानाने असं केलं म्हणाले की पोपट, वाघ आणि डुक्कर हे तिघांचं रक्त एकत्र करून दारू बनवली म्हणाले. कसं काय म्हणाले, त्यामुळे ते दारू पिल्यानंतर माणूस सुरुवातीला पोपटासारखा बोलायला लागतो, गोड गोड, त्याच्यानंतर वाघासारखा डरकाळ्या मारायला लागतो म्हणे, आणि थोडं दोन तीन पेग पिले की मग डुकरासारखा. <laughs> त्याच्यामुळे दारूचे काही कोणी भलामण करणार नाही. आणि शेक्सपियरने दारूविषयी एक छान वाक्य म्हटलेलं आहे. शेक्सपियर असं म्हणतो की अल्कोहोलविषयी असं म्हणतो की it stimulates the desire but takes away the performance. म्हणजे इच्छा खूप निर्माण होतात पण कार्यक्षमता नाहीशी होते, असं त्यांनी सांगितलेलं आहे. स्मोकिंगचं असं म्हणतात की जे लोक धूम्रपान करतात, सिगरेट पितात, त्यांचं वजन हे न पिणाऱ्यापेक्षा कमी असतं.
जे काही तरुण मंडळी बसले आहेत ऑडियन्समध्ये त्यांनी लगेच विचार केला असेल, आता चला उद्यापासून दीक्षित सरांनी सांगितलं आहे उद्यापासून स्मोकिंग चालू करूया वजन कमी करायला. पण लक्षात घ्या, स्मोकिंगविषयी एक चांगलं वाक्य आहे, ते तुम्हाला सांगतो. ते असं की धूम्रपान करणारे लोक कधीही म्हातारे होत नाहीत, आधीच मरतात. <laughs> त्याच्यामुळे कोणाला असं वाटलं असेल की आता स्मोकिंग करून वजन कमी करू, ते काय तुमच्या कामाचं नाही, लक्षात ठेवा. शिक्षणामुळे आपल्याला ज्ञान मिळालं पाहिजे, शिक्षणामुळे आपल्याला कळलं पाहिजे की आरोग्य कसं सांभाळायचं आपलं. पण आपल्या बाबतीत मात्र उलटं होताना दिसतंय. तुमच्या घरामध्ये जी मुलं आता मेडिकल, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट अशा कोर्सेसला कुठे कुठे आहेत बघा, पुणे मुंबईला शिकतात, त्यांची खाण्यापिण्याची पद्धत बघा काय झालेली आहे. त्यांच्या एका हातामध्ये कोल्ड्रिंक आहे आणि दुसऱ्या हातामध्ये बर्गर आहे. ही त्यांची स्टाईल झालेली आहे खाण्याची. त्यांना तुम्ही केलेले धपाटे, थालीपीठं, पात्रा आवडत नाही आता, त्यांना हे सगळं आवडतं. आणि तो पोरगा तुमच्या घरी आला की तो आईला म्हणतो की चहामध्ये फक्त अर्धा चमचा साखर टाक, कारण काय, मी health कॉन्शियस झालेलो आहे, त्याच्यामुळे साखर कमी खायला पाहिजे. आणि हाच मुलगा जेव्हा कॅन्टीनमध्ये जातो कॉलेजच्या, तेव्हा पाच मिनिटामध्ये अर्धा लिटरचं कोल्ड्रिंक घटाघटा पिऊन टाकतो. कोल्ड्रिंकच्या शंभर मिलीलिटरमध्ये, कुठेही कोल्ड्रिंक असो, शंभर मिलीलिटरमध्ये अकरा ग्रॅम साखर आहे. म्हणजे तो पंचावन्न ग्रॅम साखर खातो पाच मिनिटात. किती चमचे? अकरा चमचे साखर खातो. त्यामुळे शिक्षणाचा दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतोय. तुम्ही जेव्हा केव्हा मॉलमध्ये जाल, जेव्हा केव्हा दुकानात जाल, तेव्हा वस्तू विकत घेताना त्याच्याचं लेबल वाचायला शिका. त्या लेबलवर लिहिलेलं आहे सगळं की त्यात काय टाकलेलं नेमकं, मीठ किती आहे, त्याच्यामध्ये साखर किती, हे सगळं बघा. तर इतकं तरच तुम्हाला जर health कॉन्शियस व्हायचं असेल खऱ्या अर्थाने तर तुम्ही हे करणं आवश्यक आहे. म्हणून शिक्षणाचा आपल्याला दुष्परिणाम दिसतोय, तर आपल्याला शिक्षणाचा चांगला फायदा करून घेणं आवश्यक आहे.